सांगली विभागातील कामगार प्रश्नी सेनेचे सरचिटणीस माननीय हिरेनजी रेडकर यांची शिष्टमंडळाने मुंबईत घेतली भेट. त्वरित कार्यवाहीचे आश्वासन. सांगली विभागातील कर्मचाऱ्यांना गेले वर्षभर अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. अनेकदा प्रशासनास पत्रव्यवहार करूनही प्रशासन दाद देत नव्हतं. याचा लेखाजोखा घेऊन कामगार सेनेच्या सांगली विभागाच्या शिष्टमंडळाने थेट मुंबई गाठून प्रदीर्घ चर्चा केली. सेनेचे सरचिटणीस माननीय हिरेनजी रेडकर यांची मुंबईत भेट घेत सर्व प्रश्न व अडचणी त्यांच्या कानावर घातल्या. या सर्व प्रश्नांवर लवकरच तोडगा काढण्याचा शब्द साहेबांनी या शिष्टमंडळास दिला आहे. सांगली विभागातील या शिष्टमंडळामध्ये कामगार सेनेचे सन्माननीय शिलेदार दस्तूर खुद्द राज्य उपाध्यक्ष प्रकाश हंकारे, माननीय जिल्हा अध्यक्ष युवराज शिंदे, ज्येष्ठ नेतृत्व माननीय पी टी मदने, ज्येष्ठ नेतृत्व माननीय महेश पाटील, जत आगारचे अध्यक्ष माननीय बळीराम यादव आवर्जून उपस्थित होते. माननीय हिरेनजी रेडकर यांच्यापर्यंत सांगली विभागातील सर्व अडचणी या शिष्टमंडळाने सादर केल्या आहेत. यावर माननीय हिरेनजी रेडकर यांच्या केबिनमध्ये प्रदीर्घ चर्चा होऊन सर्व प्रश्नांवर त्वरित कार्यवाही सुरू केली आहे. कामगार सेनेच्या सभासदांना सर्व समस्यांचा निपटारा करण्यासाठी एस टी कामगार सेना सांगली विभाग सदैव तत्पर राहणार आहे. तरी सभासदांनी सेनेच्या पाठीशी खंबीर उभा राहावे असे आवाहन सांगली विभाग एस टी कामगार सेनेच्या वतीने करण्यात येत आहे.